नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
सेविका व मदतनीस या महिला व बालकांच्या संगोपनासाठी, उपोषणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची सेवा बजावतात. अंगणवाडी सेविका या खऱ्या अर्थाने फील्डवर काम करत असतात. त्यांची मेहनतीची दखल वेळोवेळी सरकारकडून घेतली गेली आहे. सरकारच्या अन्य विभागातील कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो.
दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस या काळात निवृत्त झालेल्या अंगणवाडी कार्यकर्त्यांना सहाय्यक ग्रॅज्युएटीची रक्कम द्यावी अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघ बेळगाव तालुक्यातील शाखेने केली आहे.
जाऊन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नावे बालकल्याण योजना अधिकारी यांना निवेदन दिले. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापन झालेल्या संग्राम शिशु विकास योजना मोठा विस्तार झाला असून आज या योजने
पन्नास लाख लाभार्थी आहेत. योजनेत अनेक महिलांनी अंगणवाडी कार्यकर्ता व सहाय्यक म्हणून एकशे पन्नास रुपये इतक्या अल्प मोबदल्यावर सेवा बजावली आहे. या कर्मचाऱ्यांना एकोणीसशे बहात्तर लागू होतो असा आदेश वजा की निकाल सर्वोच्च न्यायालयाने पंचवीस एप्रिल दोन हजार बावीसमध्ये दिला. न्यायालयाच्या आदेशानुसार कर्नाटक सरकारने अंगणवाडी कार्यकर्ता व सहाय्यक ग्रॅज्युएटीची रक्कम द्यावी अशी मागणी घेऊन जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये प्रदीर्घ आंदोलन करणारे आले. त्याची दखल घेत महिला बालकल्याण खात्याने एप्रिल दोन हजार तेवीसपासून ग्रॅज्युएटी लागू केली आहे. याचा लाभ दोन हजार अकरा दोन हजार तेवीस या काळात निवृत्त झालेले मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सुमारे अठरा कोटीचे अनुदान मंजूर करून ते वित्त खात्याकडे वर्ग करण्यात आले आहे. मात्र वित्त खात्याकडून हे अनुदान वितरण करण्यात येत नसल्याची तक्रार निवेदनातून करण्यात आली आहे.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीसाठी हा मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.